अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना खूप मोठी खुशखबर आली आहे. खूप दिवसापासून या खबरीची, ही जी खुशखबर आहे याची ते वाट बघत होते, अत्यंत आतुरतेने वाट बघत होते आणि अशातच आता एक खबर, जी बातमी आहे ती आलेली आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे प्रोत्साहन भत्त्याबद्दल. पण प्रोत्साहन भत्ता कोणता, तर लाडक्या बहिणीचे जे फॉर्म तुम्ही भरलेले होते आणि त्या फॉर्मला तुम्हाला पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे जे सरकारनं लागू केले होते देण्याचे, तर त्याबद्दल अजूनही तुम्हाला त्या फॉर्मचे पैसे म्हणजे जे प्रोत्साहन भत्ता होता पन्नास रुपयाप्रमाणे तो मिळालेला नव्हता. परंतु आता एक बातमी अजून अशी येत आहे की आता तो प्रोत्साहन भत्ता लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याचे जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आली आहे आणि त्याचे जे वितरण निधी वितरण आहे ते सुद्धा आता सुरू करण्यात आलेलं आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जे आहेत प्रोत्साहन भत्त्याचे ते तुम्हाला टाकण्यात येणार आहेत. तर खूप मोठी आनंदाची बातमी आज आलेली आहे आणि या बातमीचंच तुम्हाला काय आहे न्यूज, ती बातमी कशी काय आहे ते संपूर्ण बातमी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहीणसंबंधीचे सर्व जे माहिती असते किंवा न्यूज असतात किंवा बातम्या ज्याला म्हणतात ते आणि शासन निर्णय जे म्हणतात जी आर नवीन आलेले यांची सर्व माहिती असलेले व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ असतील अपडेटेड ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, वाशिम राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचे अर्ज अंगणवाडी सेविकांनी भरले. तसेच प्रत्येक लाभार्थी मागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे सरकारने जाहीर केले होते. मात्र लाभार्थींच्या खात्यावर अनुदान जमा होऊनही अंगणवाडी सेविकांचा भत्ता रखडला होता. आता मंत्रालयीन स्तरावर निधी वितरणास मंजुरी मिळालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मंत्रालया स्तरावरील जे निधी वितरणाचा जो कार्यक्रम आहे, जे प्रक्रिया आहे ते सुरू झालेली आहे आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा जो रखडलेला भत्ता होता पन्नास रुपयाप्रमाणे तो आता त्यांना मिळणार आहे. लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी अंगणवाडी सेविकांना पन्नास रुपये प्रति अर्ज प्रोत्साहन भत्ता देण्याचे शासनाने ठरवले होते. त्यानुसार सेविकांनी जवळच्या महिलांचे अर्ज भरून घेतले. या योजनेचे अनेक हप्ते मात्र महिलांच्या बँक खात्यात जमा झाले असले तरी सेविकांचा भत्ता अद्याप मिळालेला नव्हता. योजना सुरू झाल्यापासून त्यांचा प्रोत्साहन भत्ता रखडलेला होता. तर तुम्ही बघू शकता की यासाठी प्रोत्साहन भत्त्यासाठी या आणि विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी ठिकठिकाणी मोर्चा आंदोलनसुद्धा केलेले आहे. अमरावतीला झालेलं आहे. त्याचबरोबर आणखीन खूप ठिकाणी जे धरणे आंदोलन आहे, आता तीन मार्चला आझाद मैदानावर मुंबईलासुद्धा खूप मोठे त्यांचे धरणे आंदोलन आहे. त्यामध्ये आता त्यांना त्यांच्या विविध मागण्या आहेत, जसं की ग्रॅज्युटी, त्याचबरोबर त्यांना जे पेन्शन असते ते, त्याचबरोबर सरकारी नियमितीकरण याबाबतच्या त्यांच्या मागण्या आहेत. तसेच त्यामध्ये सुद्धा हा जो मुद्दा आहे प्रोत्साहन भत्त्याचा पन्नास रुपयाप्रमाणे ही सुद्धा त्यांची मागणी आहे की त्यांना आता लवकरात लवकर तो प्रोत्साहन भत्ता मिळाला पाहिजे, अन्यथा आम्ही या योजनेबद्दलचे दुसरे आणखीनही कुठलेही काम आम्ही करणार नाही, असे त्यांनी इशारासुद्धा सरकारला दिलेला आहे. तर बघा, या आर्टिकलमध्ये काय लिहिलं आहे, भत्त्याची प्रतीक्षा संपणार. लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविकांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. त्यांनी मोठ्या परिश्रमाने अर्ज भरून घेतले आहेत, मात्र प्रोत्साहन भत्त्यासाठी वाट पाहावी लागत होती. आता निधी वितरण प्रक्रिया सुरू झाल्याने लवकरच सेविकांच्या खात्यात प्रोत्साहन भत्ता जमा होईल अशी अपेक्षा आहे. आता मंत्रालयीन स्तरावर वित्त विभागाकडून निधी वितरणास मान्यता मिळाली असून लवकरच विभागीय कार्यालयातून कार्यालयाकडून पुढील प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर तुम्ही बघू शकता की या जो आर्टिकल आहे या आर्टिकलमध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की शासनाद्वारे जे प्रोत्साहन भत्त्याचे पैसे होते अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई पन्नास रुपये प्रतिप्रमाणे, हे त्यांना आता लवकरच मिळणार आहेत. अशा जे मंत्रालयाकडून आता त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी आलेली आहे. खूप दिवसापासून जे वाट बघत होत्या या प्रोत्साहन भत्त्याची, ती तो प्रोत्साहन भत्ता त्यांना आता लवकरच मिळणार आहे. त्याची तरतूद केलेली आहे आणि लवकरच हे जे पैसे आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट टाकण्यात येणार आहेत. तर मग खूप मोठी आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.